नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मतदानाच्या तोंडावर शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हाप्रमुखांविरोधात अघोरी प्रकार, कोल्हापुरात खळबळ उडाली आहे. राज्यात महानगरपालिका निवडणुकांच्या मतदानाची रणधुमाळी शिगेला पोहोचली असतानाच कोल्हापूर जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि गंभीर प्रकार समोर आला आहे. शिवसेना ठाकरे गट कोल्हापूर जिल्हाप्रमुख रविकिरण इंगवले यांच्या विरोधात राधानगरी तालुक्यातील दुर्गमानवाड येथे भानामतीसारखा अघोरी प्रकार करण्यात आल्याचे उघडकीस आले असून या घटनेमुळे संपूर्ण जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. दुर्गमानवाड देवस्थान मंदिराजवळ मध्यरात्री अज्ञात व्यक्तीने रविकिरण इंगवले यांचा फोटो झाडाला खिळे ठोकून त्यावर काळी बाहुली, लिंबू, टाचण्या आदी साहित्याचा वापर करत अघोरी कृत्य केल्याचे आढळून आले. ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास हा प्रकार आल्यानंतर परिसरात एकच खळबळ उडाली. मतदानाच्या अवघ्या एक दिवस आधी हा प्रकार समोर आल्याने दुर्गमानवाड परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले. गेल्या काही वर्षापासून रविकिरण इंगवले हे कोल्हापूर शहरातील रस्ते, पाणी पुरवठा, ड्रेनेज यासारख्या मूलभूत नागरी प्रश्नांवर सातत्याने आंदोलन करत आहेत. महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांनी महायुतीच्या नेत्यांविरोधात आक्रमक भूमिका घेत भ्रष्टाचार, गुन्हेगारी पार्श्वभूमी आणि घराणेशाहीवर जोरदार टीका केली होती. विशेषतः बँक घोटाळा आणि आमदारांच्या पुत्राला दिलेल्या उमेदवारीवरून त्यांनी सत्ताधाऱ्यांची कोंडी केल्याने राजकीय वातावरण तापलं होतं. या अघोरी प्रकाराचा संतप्त शिवसैनिकांनी आणि स्थानिक नागरिकांनी तीव्र निषेध व्यक्त केला आहे. हा प्रकार लोकशाही प्रक्रियेला घाबरवण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप करत दोषींवर तातडीने कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात येत आहे. घटनेमुळे कोल्हापूरच्या राजकीय व सामाजिक वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वातावरण अधिकच तापलं आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.